नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राशन कार्डधारकांना आजपासून मिळणार या पाच योजनांचा लाभ, त्यासोबत मिळणार पंधरा हजार रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारने राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केल्या आहेत. तर या योजनांचा लाभ घेण्यासाठी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर या व्हिडिओमधून आपण अशाच पाच प्रमुख योजनांची सविस्तर माहिती घेऊया. तर बघा, पहिलं काय आहे, शिलाई मशीन योजना. तर महाराष्ट्र शासनाने गरीब कुटुंबातील महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना मोफत शिलाई मशीन दिली जाते. तर या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये जाणून घ्या. तर वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक. तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे अनिवार्य आहे. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, तर प्रति कुटुंब एका शिलाई मशीन दिली जाते. तर दुसरा आहे बघा घरकुल योजना. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना स्वतःचे घर मिळावे या उद्देशाने ही योजना राबविली जात आहे. तर या योजनेची महत्त्वाची वैशिष्ट्ये जाणून घ्या. तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर वार्षिक उत्पन्न मर्यादा दोन पॉईंट पाच लाख रुपये असणे आवश्यक आहे. तसेच रेशन कार्डवर नाव असणे आवश्यक आहे. तर एका कुटुंबाला एकच घरकुल मंजूर होणार आहे. तर सर्व कागदपत्रे व पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर तिसरं बघा कोणता आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी मोफत गॅस सिलेंडर उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये बघा कोणते आहेत. वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर. तर महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे अनिवार्य आहे. तर एक जुलै पूर्वीचे गॅस कनेक्शन ग्राह्य धरले जाणार आहे. तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर पुरुषांच्या नावावरील कनेक्शन अपात्र. जर तुमचे गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावर असेल तर तुम्ही त्यासाठी अपात्र ठरणार आहात. त्यासाठी महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. तर चौथा बघा कोणता आहे, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना. तर शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी केंद्र व राज्य सरकारच्या दोन महत्त्वाच्या योजना आहेत. तर केंद्र सरकारची पी एम किसान योजना वार्षिक सहा हजार रुपये दिले जाते.
तर राज्य सरकारची नमो शेतकरी योजना वार्षिक सहा हजार रुपये दिले जाते. तर दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता असतो. तर एकूण वार्षिक लाभ बारा हजार रुपये आहे. तर शेतीची कागदपत्रे त्यासाठी लागणार आहेत व सोबतच रेशन कार्ड सुद्धा आवश्यक आहे. तर पाचवा योजना बघा कोणता आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केलेली ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर त्यासाठी बघा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर दर महिन्याला दीड हजार रुपये अनुदान दिले जाते. तर थेट बँक खात्यात जमा होते. तर ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून अंमलबजावणी झाली आहे. तर विशेष पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर याशिवाय गांधी निराधार योजनेअंतर्गत पासष्ट वर्षाखालील निराधार, अपंग, विधवा आणि घटस्फोटित व्यक्तींना मासिक अनुदान दिले जाते. यासाठी मासिक उत्पन्न बघा एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी असणे आणि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर या सर्व योजनांमध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर पांढरे रेशन कार्ड धारक या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. तसेच बहुतांश योजनांमध्ये वार्षिक उत्पन्न मर्यादा दोन पॉईंट पाच लाख रुपयांपर्यंत ठेवण्यात आली आहे. तर दोन पॉईंट पाच लाखापेक्षा तुमचं जर उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही या योजनांसाठी पात्र नसाल. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित कार्यालयात आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करणे आवश्यक आहे. तर काही योजनांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया उपलब्ध आहे. योजनांचा लाभ घेताना सर्व नियम व अटींचे पालन करणे महत्त्वाचे आहे. तर या योजनांमुळे राज्यातील गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः महिलांच्या सक्षमीकरणासाठी शिलाई मशीन योजना आणि लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच अन्नपूर्णा योजनेमुळे स्वयंपाक गॅसचा खर्च कमी होणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.